keto diet म्हणजे कमी कार्बोहायड्रेट, जास्त फॅट आणि मध्यम प्रमाणात प्रोटीन असलेला आहार. किटो डाएटमध्ये शरीरातील कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण खूप कमी होतं, ज्यामुळे शरीरातील एनर्जीचा स्रोत बदलतो. साधारणतः शरीर कार्बोहायड्रेट्समधून ऊर्जा घेत असतं, परंतु किटो डाएटमध्ये कार्बोहायड्रेट्स कमी केल्यामुळे शरीर ऊर्जा मिळवण्यासाठी चरबीचा वापर करायला लागतं. याला केटोसिस असं म्हणतात. किटो डाएटचे फायदे. वजन कमी करणं. किटो डाएटमध्ये शरीर ऊर्जा मिळवण्यासाठी चरबीचा वापर करतं, यामुळे चरबी कमी होते आणि वजन जलद गतीनं कमी होऊ शकतं. या डाएटनं भूक कमी होते आणि शरीरात साठलेली चरबी जळण्यास मदत होते. इन्सुलिन लेवल नियंत्रित ठेवणं. किटो डाएटमुळे रक्तातील साखरेचं प्रमाण स्थिर राहतं, ज्यामुळे मधुमेह असणाऱ्या व्यक्तींना हे आहार फायदेशीर ठरू शकतात. रक्तातील इन्सुलिनची पातळी नियंत्रित राहिल्याने मधुमेहाची जोखीम देखील कमी होते. ऊर्जा वाढवणं. किटो डाएटमुळे शरीरातील ऊर्जा पातळी वाढते. चरबीचा वापर करून ऊर्जा मिळवल्यामुळे शरीराला जास्त कालावधीसाठी ऊर्जा मिळते, ज्यामुळे दमण्याचं प्रमाण देखील कमी होतं. मेंदूचं आरोग्य. किटो डाएटमुळे मेंदूला अधिक ऊर्जा मिळते, ज्यामुळे मानसिक स्थैर्य, एकाग्रता वाढते. तसेच काही संशोधनात असं आढळलंय की keto diet अल्झायमर आणि पार्किन्सन सारख्या न्यूरोलॉजिकल समस्यांसाठी देखील फायदेशीर ठरू शकतं. कोलेस्ट्रॉल आणि हृदय आरोग्य. किटो डाएटमुळे चांगल्या कोलेस्ट्रॉल म्हणजेच HDLची पातळी वाढते आणि वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजेच LDLची कमी होते, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते. keto diet हे वजन कमी करण्यासाठी आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी उपयुक्त ठरतं. मात्र आहारातील चरबीचं प्रमाण जास्त असल्यामुळे हा diet डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घेणं आवश्यक आहे, विशेषतः ज्या व्यक्तींना हृदयविकाराचा किंवा लिव्हरच्या समस्यांचा धोका आहे.